अर्पितो भाव सौरभ काठिन्य हृदयाचे मम करावे कुसुमासम करावे कुसुमासम.
श्री दत्ता
दत्तात्रेय महाराज की जय.
या सर.
आदरणीय शेंडे सर.
समोर या.
या समारंभाला प्रामुख्याने उपस्थित असलेले परमपूज्य आचार्य प्रवर महंत श्री क्षेत्र देवबर्डे निवासी आदरणीय बाबाजी, या प्रबोधन सोहळ्याचे प्रमुख वक्ते हरिभक्त परायण ज्ञानेश्वरजी बळंगर सोलापूर,
नाही, या तुम्ही, या.
स्वामी की जय.
माननीय
महाराज की जय.
Sadhan Kumar Shende sir, R T O officer Nagpur, परमपूज्य इष्टाधिष्ठित श्री अजयदादा वाकीकर श्री क्षेत्र देवबर्डी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन करून या मंगलमय सोहळ्याला प्रारंभ होत आहे.
सर्व
श्री चक्रधर स्वामी की जय. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.
हे दीप प्रज्वलन म्हणजे अज्ञानाच्या बंदिस्त कवाडातून ज्ञानाची दारे खुली करणारं एक माध्यम आहे.
श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री चक्रपाणी प्रभु महाराज की जय.
आजच्या या कार्यक्रमाला प्रामुख्यानं उपस्थित.